नाशिकमध्ये आज शिवसेना आणि मनसेचा संयुक्त जन आक्रोश मोर्चा होणार आहे आणि नाशिक मनपातल्या गैरव्यवहारासह विविध मुद्द्यांवरून मनसे आणि ShivSenaUBT पक्ष एकत्रित मोर्चा काढतोय. हा मोर्चा हजारो मनसैनिक आणि शिवसैनिक सहभागी होणार आहेत. तर यासाठी नाशिकमध्ये मोर्चाची तयारी सुरू झाली आहे. दरम्यान मोर्चेकरांचे जेवणाची सोय सुद्धा करण्यात आलेली आहे आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आज नाशिकमध्ये भव्य जन आक्रोश मोर्चा आहे आणि या मोर्चामध्ये तब्बल 25,000 पेक्षा या कार्यकर्ते या ठिकाणी जमा होणार आहे. हा मोर्चा निघणार आहे. याची जी जय्यत तयारी आहे ती आता करण्यात येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण जिल्ह्याभरातून अनेक हजारो कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे, या मोर्चात सहभागी होणार आणि यांच्या सोयीसाठी यांना पोटभर जेवण मिळण्यासाठी या ठिकाणी व्यवस्था करण्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. किती लोक याच्यामध्ये सामील होतील आणि विशेष बाब म्हणजे आपण काय काय तयारी केलेली आहे?
या मोर्चामध्ये जवळजवळ 25 ते 30 हजार लोक सहभागी होतील.
जेवणाची व्यवस्था जी आहे ती जवळजवळ 15 ते 20 हजार लोकांची इथं जेवणाची व्यवस्था केली आहे. मोर्चेची वेळ अजून लगभग वेळ असल्या तरी नाशिककर स्वतःहून तुम्ही बघू शकतात किती आत्ताच गर्दी झालेली आहे. तर निश्चितच हा मोर्चा 100% प्रशासनाच्या विरोधात जे काही नाशिककरांना समस्या आहेत त्याच्या विरोधात जो मोर्चा आहे ते नक्कीच त्यांना या मोर्चातून न्याय मिळेल असे आमच्या सर्व कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे.
कॅमेरा पर्सन बबन सदगीरसह सागर गायकवाड, zee 24 taas, Nashik.
तर ShivSenaUBT मनसेचा हा मोर्चा नाशिकमध्ये आता निघणार आहे आणि कार्यकर्ते जे मोर्चेकरी यामध्ये येणार आहेत त्यांच्यासाठी खास जेवणही ठेवलेलं आहे. राजकीय युती आधीच खरं तर हे युतीचे सूर जुळलेले पाहायला मिळतात.